नमस्कार, मी अजित श्रीकांत जाधव, कोल्हापूरहून. Kavi Sumansut राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी खुल्या गटातून शेतकरी या विषयाखाली माझी कविता सादर करत आहे. शेतकरी. नाही नाही ग पेरला नुसताच बीज, धरित्री तुझ्या पोटामध्ये मी ठेवला माझा जीव. घेग घेग सामावून या लेकराचं दान, तुझ्या विना आणि आहे कोण माझं. येरे येरे मेघराजा, राहिली तुझीच रे कमी, बरसू देत आता सरीवर सरी. नको कमी नको जास्ती, पिकाचं र माझ्या होऊ देत मोती. निसर्गाच्या देवता दे रे तुझी साथ, घामासंग माझं सांडलं रगात. पीक येऊ देत जोमदार, तुला तर आहेच ठाव, माझ्या संग माझं सारं घरदार राबलं. गुरं ढोरं गाई वासरं यांनीच माझं प्रपंच सावरलं. गवत काडी चारा पाणी यांना लाभू दे बक्कळ आयुष्य. सावकारीचा जाच आणि गळ्याचा गळ्याचा फा गळ्याचा र फास, झालो रीता यातून या मुक्या जीवांचीच पुण्याई र. मी आहे कष्टकरी, मी शेतकरी, मला हवं आणि काय. जेव्हा भरलं समद्यांचं पोट, तेच माझं सुख, तेच समाधान. धन्यवाद.